एक तोडून दाखवते मस्त.
बारकी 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 बारकी.
असं आहे ना, रोजच्या रोज माझं चालू असतं. आज फक्त कुणालच्या बाबा चालले आता ते पाणी घेऊन. ते खड्डे केले दोन आपल्या केळीच्या इथे. हे काय पकडलं रे? शेरू बघ, शेरू बघ, काहीतरी बघितलं त्यांनी. हा
अरे ती पक्षाची पिल्लं बिल्लं असतात धाव.
ते बघ, ते बघ कसे धावतात ते बघ. वाघ्या बघ कसा उड्या मारतो बघ सशासारखा. जाम दोघं जण हुशार झाले, शिकारी आहेत शिकारी. बघा बघा बघ कशा उड्या मारतात ते. हां चला, आम्ही आता निघालोय जरा चालत चालत, म्हणजे कामासाठी असं नाही, आज खास चालायला निघालेलो आहे. इतकी सुंदर थंडी पडलेली आहे, वातावरण पण इतके छान आहे. तर कुणालच्या बाबांनी म्हटलं की चला आपण चालायला जाऊया. त्यांनी हातात कोयता पण घेतला. आमच्या वाडीच्या बाहेर आलो आहे चालत चालत. इतकं छान वाटतं ना. तुम्हाला फुलं दाखवते सफेद रंगाची, सगळीकडे हीच फुलं दिसतात आता.
हे भर आता व्हायला लागला थंडीचा,
हां पूर्ण असे ना जिकडे तिकडे ह्या फुलांचंच साम्राज्य आहे आता. कुठली फुलं आहेत काय माहीत नाही मला, पण बघा ते बघा तिकडे पण असं मस्त वाटतं ना, पण बघायला एकदम छान वाटतं.
सगळं भरला थंडीचं, सगळं सगळं पांढरं पांढरं झालं.
ह्या दोघांची तर बघा काय मजा चालली वाघ्या शेरूची. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये.
तेव्हा बोरीची बारकी बारकी
थंडीचा आनंद येतोय, थंडीचा जरा राऊंड मारायला पडलो बाहेर, छान वाटतं, मस्त वाटतं. आणि चालत चालत इथे जरा आमच्या वाडीच्या बाहेरच आलो.
कसे धावतात ते.
तुम्हाला मी बोरीची झाडं दाखवते बघा, इथे आहेत हा. बापरे, इतकी झाडं आता भरलेत ना बोरांनी, म्हणजे अजून कच्ची आहेत, पिकले नाही आहेत. मे महिन्यापर्यंत पिकतात ना ते.
हे आता एप्रिल, March April, March April.
हां, एप्रिलच्या नंतर सगळं पिकायला सुरुवात होते. हे बघा, एक तोडून दाखवते मस्त.
बारकी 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 भरायला लागली.
संपूर्ण झाड आहे ना भरलं ह्या बोराने. आणि अशी ना भरपूर झाडं आहेत आमच्या इथे, सगळीकडे लाईनीत ना सगळे बोरांचे झाड आहेत.
ही सगळी बोरच आहे ती बघ.
आणि मस्त खायला चवीला एकदम भारी, आंबट गोड मस्त लागतात ते झाडं. चला निघूया आता, आम्ही चाललोय घरी. म्हणजे राऊंड मारून झाला आता आणि निघालो होतो घरी.
तो कोल्हा बघ कसा कसा धावतो बघ, कोल्हा कसा कसा.
ह्या दोघांची अगदी मजा चालली भाग्या शेरूची.
तर ही बघा, हे कॉलेजचं हे आमच्या इथे इथे कॉलेज बनणार आहे. तर कधी बनणार आहे काय माहीत नाही, पण बनेल, हो की नाही?
University L B college. हम्म.
हां, जेव्हा होईल तेव्हा. हे बघा ससे कोल्हे आमचे धावतात बघा कसे उधळतात उधळतात ससे कोल्हे. चला कोल्ह्या, चला घरात.
त्याशी त्यावेळी ससा काढला होता कसं शोधत त्या लोकांनी.
हां
कसले मागे झालतीत नाही, रस्त्याने धावला असता पकडला असता, माल असता त्या लोकांनी पकडला असता.
हां तेच. हां
कारण की ते झालटे आहेत ना सर्व.
नाही पण घाबरत नाही ते, बिंदात घुसतात, त्यांना भीती नाही कसली. तर घरी आल्यानंतर भरपूर अशी क्लिनिंगची कामं वगैरे आपली करून झालेली आहेत. आता मी आलेले आहे किचनमध्ये, म्हणजे नाश्त्याची तयारी करून ठेवली. लोणी काढून घेतलं आहे. मी ना असं विचार करते की जी खतं आपण झाडांसाठी फुलांसाठी वापरतो आम्ही लोक घरगुती, ते पुन्हा तुम्हाला दाखवायचं म्हणजे विचार माझ्या डोक्यात चालू आहे. म्हणजे मला वाटतं जेव्हा आम्ही सुरुवात केली, ते जेव्हा राहायला आलो ना त्यावेळेस जेव्हा झाडं वगैरे जी काही लावली ना त्यावेळेस सगळं तुम्हाला मी दाखवलं होतं. तरी पण मला अशा पुन्हा पुन्हा अशा कमेंट येतात की ताई म्हणजे कडुनिंबासाठी कुठलं खत टाकता किंवा कढीपत्त्यासाठी काय टाकता, हे ते सगळं असं विचारतात. तर जे काही आहे ना घरगुती ते सगळं तुम्हाला आज दाखवते मी आजच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे गेले दोन दिवस झाले माझ्या डोक्यामध्ये असं विचार चालू होतं, म्हणजे कमेंट्स आलं ना त्याच्यानंतर म्हटलं आज व्हिडिओमध्ये तेच दाखवते की काय काय घरामध्ये म्हणजे आपल्या किचनमधलं जे काही खत निघतं ना ते कसं आम्ही वापरतो ना ते तुम्हाला मी दाखवते. फक्त पावसाळ्यामध्ये हे सगळं बंद होतं. आता पावसामध्ये कसं पाणी वगैरे पावसाचं पडतं, गरज भासत नाही पावसामध्ये. पण एकदा पाऊस गेला की हिवाळा उन्हाळा ह्याच्यामध्ये हे सगळं की नाही चालू होतं आणि आमचं सगळं सध्या चालू आहे. तर आता किचनमधलं काय काय निघालं आहे ते तुम्हाला मी दाखवते. आजचं पहिलं खत जे कढीपत्त्यासाठी आहे आणि ही गोष्ट मला वाटतं कदाचित कोणाला माहीत असेलही, कोणाला माहीत नसेल पण, तर उपयोगी पडेल तुम्हाला. सगळ्यात आधी तर नाश्त्याची तयारी. आज नाश्ता काय बनवायचा विचार पडला होता, तर ही अशी धिरडी बनवते. सगळे पिठं एक दोन चार मिक्स करून घेतले, त्यात कांदा टॅमॅटो टाकलं सगळं. आणि ही रेसिपी बऱ्याच वेळा तुमच्याशी शेअर केली आहे, त्यामुळे दाखवत नाही आज. तर हे बघा, हे लोणी काढलं ना त्याचं ताक निघालं ते. हे बघा, हे थोडंसं ह्याच्यामध्ये आहे. इथं आपलं लोणी पण कडवून झालेलं आहे. गॅस मी आता ना बंद करून टाकलं आहे. आणि लोणी धुतलं ना ते हे पाणी, म्हणजे अगोदर ते ताक काढून घेतलं, त्याच्यानंतर ते लोणी आहे ना धुवून काढलं. तर हे जे पाणी आहे ते आपण कढीपत्त्यासाठी वापरायचं. हे बघा, हे असं पाणी पातळ. आता लोण्याचं ताक पाहिजे असं काही गरजेचं नाही. आपण दही वगैरे बघा आपण हे करतो ना त्याचं पण बघा, हे बघा थोडंसं राहिलं आहे तळाला, ते मी घेते काढून. त्याचं पण जे पाणी वगैरे असतं ताकाचं, असं पाण्यासारखं करायचं आणि मग ते कढीपत्त्याला टाकायचं. तर तुम्हाला दुसरं दाखवते आता. आता बघा मी कुकर लावायला घेतलं ना, तर ही डाळ आहे, म्हणजे कोणती पण डाळ आपण धुतो ना त्याचं पाणी ते पण मी रोजच्या रोज जमा करून ठेवते.
आणि किचनमध्ये एक बादली ठेवलेली आहे, भाजीपाला आपण धुतो ना त्याचं पण पाणी. तरी बघा ही छोटी बादली, त्यात असं मी असं गाळून घेते हे पाणी. ह्याचा पण आपण झाडांसाठी उपयोग करू शकतो, म्हणजे खूप चांगलं पाणी असतं हे. आता हे तांदूळ बघा धुते, त्याचं पण पाणी, म्हणजे जितक्या वेळा पण आपण धुवू ना ते पाणी सगळं ह्या बालदीमध्ये मी जमा करणार आणि मग ते आपल्या फुलझाडांना वगैरे म्हणजे कोणत्या पण झाडांना घालायचं, चांगलं असतं पाणी असं. तर अशा प्रकारे बघा घरच्या घरी आपण किती काय काय करू शकतो असं आहे ते. पुन्हा एकदा धुवून घेते. आणि आपण जेव्हा डाळ तांदूळवर धुतो ना ते असं घासून घासून नाही धुवायचं, असं हलक्या हलक्या हाताने धुवायचं, त्यातलं सत्व नाही तर निघून जातं मग आपण घासून घासून धुतलं तर. त्याच्यामुळे ही एक गोष्ट पण लक्षात ठेवायची, सत्व गरजेचं असतं. तांदूळ पण बघा काही जण असे चोळून चोळून धुतात ना, चोळून चोळून नसतात धुवायचे, त्याच्या हलक्या हलक्या हाताने फक्त अलगद अलगद हाताने ना असे फक्त फिरवून घ्यायचे असं. त्यात पावडर वगैरे बघा टाकलेले असते पण ती अशी धुतल्यावर पण निघून जाते. सगळ्याच धान्याला पावडर नसते लावले, हे आता हे चांगलं असतं धान्य. आता हे बघा हे आपलं कढीपत्त्याचं झाड आहे, यात थोडंसं जरा माती वगैरे ना उकरून घ्यायची टाकते वेळी, थोडं थोडं टाकायचं, म्हणजे एक वाटी जरी टाकलात ना तरी भरपूर झालं. आणि इथे मी मिरचीची रोपं आहेत, म्हणजे जी जी काय आपली झाडं आहेत ना त्यांना सगळ्यांना टाकायचं. तर आज जास्त करून मला ना वांग्याच्या रोपांना टाकायचे.
कसलं
ताकाचं पाणी,
टाकता टाकाच्या पाण्याचा काय का फायदा होतो ते सांग मला.
कॅल्शियम मिळतं झाडांना, झाडांना कॅल्शियम हवं असेल ना तर ते घालायचं. आपली रोपं बघा किती छान झालेत आता. हे असं घरगुती दिलं का सगळं चांगलं होतं असं आहे ते.
थोडं थोडं टाक, जास्त नको टाकू आता.
थोडं टाकते ते काय संपलेल जरासं तर आहे, पण कढीपत्त्याला सगळ्यात बेस्ट आहे हे, त्याच्यामुळे कढीपत्त्याला तुम्ही आवर्जून आहे ना हेच घाला. तुमचा जर कढीपत्ता चांगला होत नसेल तर सगळ्यात बेस्ट ताक, बाकी काही तुम्ही घालू नका, सगळं व्यवस्थित होऊन जाणार. हे माहिती आहे कसलं रोप आहे, मुगाचं रोप आलं ते, त्याचे मूग टाकलेलं ना ते आले उगून फेकले, ते राहू दे, तर मूग धरतील.
ते आता त्याचं काय करणार, कुठे लावणार ते नेऊन? हम्म,
आणि ते दुसरं पाणी चाफ्याला घालूया ना, ते भाताचं डाळ तांदूळ धुतलेलं पाणी टॅमॅटोला काल चाफ्याला घातलं होतं, चाफ्याला दिलेलं काल.
कसलं आहे ते? ते इथे टमाट्याला का कशाला? मग टमाटे.
टाक, ताकद आहे त्यांच्यामध्ये.
आण ती बालदी जरा. हे बघा, इथं टोमॅटोची रोपं लावलेत ना आपली, आणि छोटे छोटे आहेत अजून आहे ना, तीन चार रोपं लावायचेत. तिथे रुजलेले आहेत त्या साईडला ना, रुजलेत रोपं ती ती आता काढून आहे ना, म्हणजे विचार चालला आहे आज संध्याकाळी, पण ती छोटी आहेत ना म्हणून मग राहिलेत त्याचं. ही बघा छान असे तरतरीत आता उभी राहिलेले आहेत. हे सगळं आता व्यवस्थित करायचं आहे आम्हाला, वेळ जरा कमी पडतो ना हो, त्याच्यामुळे जरा राहतं. आणि भाग्या शेरू आपले माहिती आहेत ना, आगाऊ आहेत दोघंजणं, त्याच्यामुळे जरा लक्ष ठेवावं लागतं आम्हाला. हे बघा, हे ना साप जरा हे कोमेजल्यासारखं झालं होतं, पण आता झालं तरतरीत. म्हणजे महिना जाईल अजून ना खायला.
काय ते आता होतील.
इथे झारीने घेते खाली, झारीत टाकलं ते आपलं पाणी डाळ तांदळाचं.
कापा तू बघ ना, समान वाटते काय, मग कापूया आपण.
नाही मग मधली बा ह्या साईडची मोठी वाटते फांदी.
एक सारख्या ठेवायच्या त्या,
हां, तर इथे आता ते चाफ्याचं झाड आहे ना, आपण कटिंग करतोय, कारण ते उंच गेलेलं आहे ना, त्याच्यामुळे जरा कटिंग केलं ना का जास्त असं उंच नाही आपल्याला सोडायचं आहे त्याच्यामुळे.
राऊंड दिसायला
आणि ही फांदी जगते काय चाफ्याची? आपल्याला एका ताईंची कमेंट होती,
नाही जग कापायच्या फांद्या नाही जग.
नाही जगत. हे चाफ्याचं रोप तुम्ही घ्यायला गेलात ना नर्सरीमध्ये, खूप महाग मिळतात रोपं ही.
आपल्याला त्याला हे करून बघायचंय का, त्याला काय म्हणतात ते मी करणार त्याच्यात
काय ते काय म्हणतात, ग्राफ्टिंग.
ग्राफ्टिंग ग्राफ्टिंग करणार मी.
पण ही फांदी आपण बघूया ना एक प्रयोग करून.
तू काय करतेस ते कर, तुला योग्य वाटतं ते करायचं. म्हणून काय करायचं, यातली साफ करून ठेव झाडे.
तर बघा ह्या फांद अबा ह्या फांद्या आता काढल्यात ना, त्या मी पाण्यामध्ये टाकून ठेवते, बघूया जगते का, मुळं फुटतात का. पण वाटत नाही, कारण हे रोपं आहेत ना चाफ्याची, खूप महाग मिळतात नर्सरीमध्ये. म्हणजे गावच्या ठिकाणी इतकी महाग आहेत, मग तुम्ही विचार करा मुंबईमध्ये किती महाग असेल, हो की नाही? महाग मिळतात रोपं.
हा इथे इथे ग्राफ्टिंग करणार.
जे सहज रुजणारी असते तेवढी महाग मिळाली नसते ना.
मग काय सगळे फांदीला फांदी जगणार असते तर महाग थोडी भेटते. हे कसे आता जास्वंदी पन्नास रुपये चाळीस रुपयाला भेटते.
हां, असं आहे ना, भेटतात. हां, जास्वंदी वगैरे स्वस्त मिळतात, सदाफुले वगैरे, कारण ते जगतात. पण जे जगत नाही ना त्या ती रोपं जरा महागच मिळतात, असं आहे ते.
ग्राफ्टिंग करावं लागते ना.
ही मधली मला जरा मोठी वाटते ह्या साईडची.
कुठली
हो इकडे ह्या साईडला बघ फांदी, तेव्हा एक एकच बघ वर गेले ती.
राऊंड झाला ना, दिसतोय राऊंड आता.
इकडची काप एक फांदी वरच्या साईडला गेले, सिंगल सिंगल फांदी आहे ती बारकीवाली.
ही इकडे आहे ती.
हां, नाही नाही मी काय म्हणते, डीमार्टमध्ये गेली ना की ते मेथीचं पॅकेट आहे ना मोठं घेऊनच येईल मग. आपण घरच्या घरी लावून आपण कधी पण खाऊ शकतो ना भाजी.
तिसऱ्या दिवशी म्हणजे एक दिवस लावलं ना, त्या दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी ते रुसतच रुसत.
हां हां, मला ती राई पण मी टाकायची, थोडीशी राई टाकेल माझ्यासाठी.
आणि आता ही आहे संध्याकाळची वेळ, म्हणजे चार सव्वा चार झाले असतील. मी इथे ना गहू साफ करायला घेतलेत, कारण घरातलं जे पीठ आहे ना ते संपायला आलं आहे. कुणाल त्याचं ऑफिसचं काम करतोय आणि कुणालचे बाबा आपले जे फुलझाडं आहेत, परत वेली वगैरे, म्हणजे नवीन नवीन बियाणं जे लावलं आहे त्याला पाणी घालतायत. आणि थोड्या वेळाने पाणीसुद्धा भरायचं होतं, म्हणजे आज पाणी यायचा दिवस, म्हणजे आमच्याकडे एक दिवस आड टँकरचं पाणी येतं, तर तो आज दिवस होता, तर तेच म्हणजे करायचं होतं ते पण पुन्हा बागेतलं कामसुद्धा, त्याच्यामुळे संध्याकाळसुद्धा आज खूप अशी बिझी होती. तर पटापट पटापट सगळं आवरायचं होतं म्हणून सगळी घाई चालली होती आणि काम करता करता इथे आमच्या गप्पा गोष्टीसुद्धा चालू होत्या. तर आज तुम्हाला मी थोडक्यात दाखवते की कसं पाणी ना आमच्याकडे येतं ते. तर थोडेसे गहू साफ केले, म्हणजे अर्धेच केले, अर्धे ठेवले तर करायचे. थोडंसं काम आहे ना तिथं करायचं आहे आपल्या केळीच्या इथे, म्हणजे कुणालच्या बाबा आता खड्डा खणतात, म्हणजे बियाणं लावायचं आहे नवीन. आणि तिसरं एक खत, म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन सकाळपासून खत दाखवलं मी, तिसरं एक घरगुती खत आहे. घरगुती म्हणजे ते शेणाचं खत आहे, ते आता झाडांना वगैरे वेलींना वगैरे टाकायचं आहे ते. त्याच्या आधी मी चालले माती आणायला. हे बघा, हे जरा घमेला घेतले, माती हवे थोडीशी त्या खड्ड्यांमध्ये टाकायला. म्हणजे आजचं हे झालं, लावून झालं ना की सगळं मग कंप्लीट झालं. मग मग नंतरला बघू, मग पुढे मागे ते सगळं व्यवस्थित झालं की मग बाकीचं सगळं असं आहे ते. हे काय फोन येतो कोणाचा तरी, एक मिनटं, फोन येतोय कोणाचा तरी, फोन येतोय.
त्याच्यात हा, मग ते रुजतील तेव्हा रुजतील, ते दोन साईडला लाव.
त्याच्यात काकडीच्या बिया लावलेल्या आहेत साईडला ह्याच्याने.
हम्म. या जमिनी बरोबर त्या वर जाणार ना.
हां हां चालेल. हां, तर हे बघा, हे आपलं तिसरं खत, म्हणजे सुकवलेलं शेण असतं ना ते पाण्यामध्ये भिजवलं आहे आणि ते पाणी जे आहे ते सगळं टाकायचं आहे. जे जे आपण बियाण्यावर टा लावलं आहे ना त्याला असे इथे खड्डे केले दोन, आपल्या केळीच्या इथेच करायचे कारण सावली हवे म्हणून. आता ते रुजून बिजून आलं की तुम्हाला दाखवूया नंतर ना.
हम्म.
रुजायला थोडासा वेळ जातो ना, मग एक पंधरा दिवस तरी जातात असं आहे त्याच्यामुळे. आणि ही बघा, ही आता मी माती घेऊन आले, कमी पडली तर ही टाकता येईल असं. तर बागेतलं काम करून झालं आणि तितक्यात ही बघा पाण्याची गाडी आलेली आहे. तर पटापट आम्ही ना पाणीसुद्धा भरून घेतलं. मग आमच्या इकडची पाण्याची सोय, <laughs> कुणालचे बाबा चालले आता ते पाणी घेऊन.
दात. आता आता आता.
हां शेरू बांधलं, हवा येईल आता मागं.
हे, चल.
हां पाणीवाले पाणीवाले. तर असं आमच्याकडे बघा टँकरचं पाणी येतंय सध्या. ते आता आमचं आता भरलं आणि आता कुणालच्या बाबा तिकडे पुढे गेले वाडीमध्ये, दोन माणसं लागतात ना हाताशी म्हणून. मग ए शेरू ये, हा येतोय तो येतोय, शेरू ये धर. चला कुणाला लाईट हवे बाहेरची जाऊ, काळोख झाला ना.
संपूर्ण दिवस आज आहे ना आमचा खूप असा बिझी गेलेला आहे. आता जास्त काही तुमच्या शेअर केलेलं नाही आहे, पण इतका बिझी आज दिवस गेलेला आहे ना की अगदी काम करून करून ना आम्ही आज थकून गेलो होतो दोघं पण. आणि आता ही संध्याकाळच्या वेळेस म्हणजे सहा वाजलेले आहेत, सहा वाजताच बघा अंधार कसा झाला आहे तो. वाघ्या शेरू यांचं अंथरूण घातलं, म्हणजे त्यांना कशी घाई असते घरात यायची. आणि झाडू वगैरे काढून घेतली, दिवाबत्ती वगैरे करायची असेल ते सगळं मी इथे करून घेतलेलं आहे.
काल का रात किड्यांचा आवाज आहे.
कमी आहे ना पण.
हम्म.
हम्म.
रात किडे जास्त किरकिरायला लागल्यानंतर एका दोन दिवसानंतर पाऊस पडेल, लक्षात ठेवा.
पावसामध्ये असतात ना रातकिड्यांचा आवाज.
हा, तो तो जरा मग एका दोन दिवसात जरासा जरी पाऊस ढकलेल.
हां हां.
पाऊस आला नाही पाहिजे आता, वाट लावेल पावसाचा आला तर.
तर आता आम्ही बघा निवांत जरा बसलोय, सगळी कामं आटपली संध्याकाळची आणि बसलो जरा चहा वगैरे प्यायलो. कुणाल आपला अजून पण बसलं त्याचं काम करत, त्याचं खूप कधी कधी काल तर दहा वाजेपर्यंत होता बसलेला.
कुणालचं काम साडेआठ नऊ वाजता संपतं ना ऑफिस. ते काल केला त्यांनी काम सांगितलं.
खूप त्याचं काम चालू असतं <laughs> दिवसभर, म्हणजे सकाळी सुरुवात होते ना दहाच्या नंतर, दहा अकरा वाजता, ते अगदी रात्री दहापर्यंत त्याचं काम घेणं चालूच असतं, असं आहे ते.
ते नेटवर्कमुळे त्याचं काम इथे लेट होतं ना.
हां, थोडासा रेंजचा जरा प्रॉब्लेम प्रॉब्लेम होतो ना त्याच्यामुळे, पण आहे चाललंय व्यवस्थित चाललेलं आहे. आता जरा एक अर्धा तास, अर्धा तास नाही, एक पाच दहा मिनटं गप्पा मारणार आणि मग आपलं घरात तर नेहमीचं जेवण हे ते. वाघ्याशीवर आपले गप झोपून गेलेले आहेत त्याचं अंथरूण घालून झाल्यानंतर.
त्यांचं संध्याकाळ झाली की चिंता नसते, गप कोपरा त्यांचा अंथरूण घातलं की झोपतात तेव्हा तिथं.
म्हणजे अगदी वाट बघत असतात की कधी, म्हणजे अंदाजाने त्यांना बरोबर माहिती पडतं. ती गादी बघा इथे ठेवलेली असते ना, गादी कधी आतमध्ये घेतायत आणि कधी आम्ही झोपतोय असं दोघांचं होऊन जातं. आता गाढ दोघं पण झोपी गेले आहेत, आता जेवायला उठणार दोघं जण.
भांडी वाजली जेवणाची की लगेच उठतात ती.
नाही, आज आपल्या वाघ्याची थोडीशी तब्येत ना म्हणजे खराब आहे. खराब म्हणजे त्याचा पाय लंगडतोय, धावतात हवे तसे धावतात आणि मग असं हे त्यांना असं त्रास होतो मग.
काय जे
पण आहे आता थोडंसं, म्हणजे सकाळी जरा असं वाटत होतं जरा नरम, पाता आहे व्यवस्थित, मग अशी फिरवतं चांगलं असं. आजची जी खतं मी दाखवलीत ना व्हिडिओमध्ये, तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा.
काय खत दे होता काय?
नाही, खतं सगळी आपण वापरतो ना ते सगळं मी आज शूट करून दाखवलं. त्यांना माहिती नाही कुणालच्या बाबांना की मी काय शूटिंग करेल, त्यांना काय माहिती नसतं.
काय नाही खत,
<laughs> हां, पण कोणाला तरी असं उपयोगी पडेल ना.
खत खूप सारी असतात तर काय करतो. उपयोग म्हणजे आता ते का बघ, आपण तो स्प्रे केलेला ना आंब्याच्या पालवीमध्ये किती फरक पडलाय.
हम्म, दाखवलं ना आपण त्या दिवशी व्हिडिओमध्ये.
हा मग किती फरक पडलाय ते आता का
हां, आणि तोच स्प्रे ना आज पुन्हा कुणालच्या बाबांनी केलेला आहे.
पाच सात दिवसांनी करायचा म्हणजे ते साप कीड मरेपर्यंत ते कीड राहते ना, एका दोन जरी राहिली तरी ती पुन्हा झाडावर होते.
हां हां, पण हे तुम्ही आहे ना तुमच्या हे फुलझाड त्यांना पण करू शकतात ना.
सर्व कुठल्याही झाडाला त्याच्यामध्ये एक आहे की फुलपाखराचं ते असतं ना, काय बोलतात त्याला, फुलपाखराचे हे येतात त्याला काय बोलतात ते, अंडी ते असतात ना ते, हा सुरवंट वगैरे, त्याला इजा होत नाही, सुरवंट मरत नाही त्याच्याने.
हां, त्याच्यामुळे करा बघा तुम्ही. काय अंडी सुरवंट वगैरे ते. हां, अच्छा, हां. हम्म, हम्म.
ते सुरवंट राहणार तिथे.
त्यामुळे खूप फरक पडला आहे आमच्या आंब्याच्या झाडांना. त्याच्यामुळे चांगलं आहे, म्हणजे जे उपयोगी आहे ना त्याच गोष्टींना आम्ही तुमच्याशी शेअर करतो.
बाहेरून आणलेला दवा आपला तसाच आहे बघ, बाहेरून आणलेला वापरलाच नाही.
हां.
मला ते ह्याने केलं ते उठलेला बरोबर झालेला वाटलं तर तू ते घरचं ते बाहेरचा आहे तसाच ठेवून दिला, वापरलाच नाही, युजच नाही केला तो.
हम्म. ते काय पुढे मागे आपण वापरू शकतो ना नंतरला, मोठं होईल त्या टायमाला होईल तर.
वापरू शकतो. मग मग
आता आपल्याला एक पंप आणायला पाहिजे पहिला.
स्प्रे पंप पहिला तो खराब झाला, आता काय स्प्रे पंप आला
फुटला आपोआप, त्याला एअर पकडली आणि आज फुटला तो बस स्प्रेचा. पण आपण जाऊ ना,
तो आता जुना होता ना, गरम झाला की ते वाकडं होतं.
काय माहिती जरा काय होतं ते, पण घेऊन येऊया. तर चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.